अगं मम्मी, खाली ये गं, काम आहे.
बया, ही परी का आवाज द्यायला लागली काय माहिती. काय ग परी?
खाली आल्यावर सांगते ग मम्मी.
ए, माझं काम चालू आहे. काय आहे सांग लवकर.
ये ग लवकर खाली.
तुला सांगितलं ना माझं काम चालू आहे.
अगं येऊन दे ना तुला.
बरं थांबा. बया, या पोरीचं काय काम आहे काय माहिती. इथं खालीवर करायचा वैताग येते. लईच पोरगी बेकार. बघते आता काय काम आहे. बया, इथं पायऱ्या चढायचा वैताग येते. पोरगी लईच बेकार. काय काम आहे काय माहिती. काय ग परे, काय काम आहे?
काय नाही ग मम्मी, चॉकलेट पाहिजे होती ग.
चॉकलेट पाहिजे? चल माझ्या संग, देते तुला. अयो.
अगं मम्मी, आता दे बरं चॉकलेट.
चॉकलेट पाहिजे तुला? मला वरून खाली बोलवलं चॉकलेटसाठी. चॉकलेट नाही माझ्याकडे.
मम्मी, तू लई खडूस आहे. मी चालली घरी आपल्या.
परे.
काय हो पप्पा?
एकटीच खाती का नाही? पप्पाला म्हणावा खावा बिवा.
जेव्हा तुम्ही माझ्यासमोर तंबाखू खाता तेव्हा म्हणता का खायचं बीचं परे?
हा. अरे परे बाळा, ती मोठ्या माणसानं खायचं असतं, लहान लेकरांना नसतं खायचं.
होय व पप्पा, एक गोष्ट मला सांगा, तुम्ही चॉकलेट खाता का तुम्ही?
हा, खातो की.
कॅडबरी खाता का?
हा, ते पण खातोय.
वेफर्स खाता का तुम्ही?
हा, खातो की.
मग मला सांगा, लहान लेकराचं मोठी माणसं सगळं खात्यात, मोठ्या माणसाचं लहान लेकरं का खात नाहीत?
ए परे, तू काय मला खायला देऊ नको, पण पुढचं रान लय मारायला लागली तू. खातोच आहे तू, नको मला.
परे काय खाती ग? म्हणू का तू डब्यातलं हाताने घेतलं काय? होय.
पिशवीत होत.
होय, बर, नीट खा जरा माणसागत. तूच खाऊ नको, नीट खा. होय हो.
काय ग?
हे 20 रुपये जरा.
हा.
आणि दुकानात जाऊन दोन बिस्किट पुडे आणि दोन मॅगी मसाले घेऊन ये.
होय?
हा.
बर बर, चालतंय, जातो.
पप्पा, पप्पा, मला बी न्या की हो.
ए नको परे, तू नको येऊ.
मला यायचंय.
बस घरी, उगा येऊ नको माग.
नाही, मला
अहो पोरगी यायचं म्हणजे तर न्या की.
बरं बाई, चल.
अरे तू इकडे चल. चो ये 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 ये. आलं आलं बाळ माझं. हा, या हा, या हा, या.
हो, इथं हॉस्पिटल कुठं आहे हो?
एक काम करा, सरळ जावा, डावीकडे वळा, सरळ गेटवर गाडी घाला, म्हणजे तुम्हाला चार पाच जण हॉस्पिटल मध्ये घेऊन जात्यात.
उगाच उगाच ह्यांना विचारलं, नीट गेलेलं परवडलं असतं.
बोला गवारे, काय द्यायचं तुम्हाला?
मॅगी मसाला आणि बिस्किट पुढे द्या की.
मॅगी मसाला नाही, बिस्किट पुडे आहेत.
मॅगी मसाला नाही काय? मग एक काम करा, 20 रुपयाचं चार बिस्किट पुढे द्या.
हे घ्या गवारे.
पप्पा, मला पैशाचं कुरकुरे घ्या की.
अगं परी, मम्मीने फक्त 20च रुपये दिल्यात, तुला कुठनं घेऊ खायला?
मम्मीने 20च रुपये दिलेत? गवारे, कधीपासून बायकोच्या हातात व्यवहार गेला?
होय हो पप्पा, ह्यांना कसं काय माहित मम्मीकडे पैसे असतात?